जे आमचं आहे ते आम्ही लपवतोय आणि जे नाही ते जगाला दाखवतोय. मी असा आहे, नाही, झूट आहे. तू असा नाहीये, फसवतोय तू. जे आपल्यात आहे, महात्मा गांधींनी त्यांचा साधेपणा या देशाच्या स्वातंत्र्यासाठी पुढे केला म्हणून महात्मा गांधी राष्ट्रपिता झाले. नरेंद्र मोदींनी मी शिक्षण घेतलं नाही ही गोष्ट कदाचित खोटी सांगितली असती तर वेगळी गोष्ट होती, पण मी चहा विकला हे त्या माणसाची आयुष्यातली गरिबी ते त्यांनी स्ट्रॉंग पॉइंट बनवलं. मी चहा विकतो हीच गोष्ट त्या माणसाला पंतप्रधान करण्यासाठी कारणीभूत ठेवली. आज चहा विकणाऱ्या बापाच्या पोराला वाटतं माझ्या बापाची मी ओळख सांगणार नाही. शेतकऱ्याची अशी कित्येक पोराची लाज वाटते त्यांना माझा बाप शेतकरी आहे म्हणून सांगायची. का बाबा? मी आज अभिमानाने सांगतो, हो माझे वडील शेतकरी आहेत. म्हणून याचा फायदा कुठं होतो? बड्या मुद्द्याच्या व्यासपीठावर ज्या वेळेस उभा राहतो तेव्हा मला सांगावं लागत नाही, माझ्या बापासाठी पोटातून बोलावं लागतं. मला समोर बघायची गरज पडत नाही, मला कुणाला फोन करून विचारायची गरज पडत नाही. शेतात काय चाललंय, शेताची अर्थव्यवस्था काय आहे, शेतकऱ्याचा पोरगा असणं हा तुमचा सामर्थ्य आहे. मला सांगा, आज आपल्या पोरांकडे प्रत्येकाकडे एक सामर्थ्य, तुमच्याकडे माझ्याकडे प्रत्येक असा एक माणूस सांगा ज्याच्याकडे सामर्थ्य नाही. दोन हात नसलेली माणसं, दोन पाय नसलेली माणसं, दोन डोळे नसलेली माणसं, कानाला ऐकायला न येणारी माणसं ऑलिम्पिकचं मेडल जिंकू शकतात. मग तुम्हाला आणि मला काय धाड भरली आहे का? आपल्या पोरांना धाड भरली आहे? काय झालंय आपल्या पोरांना की ते आयुष्यात जिंकू शकत नाहीयेत? तुम्हाला जिंकायचंय? कुणा कुणाला आयुष्यात जिंकायचंय? पोरं सोडून द्या, कुणा कुणाला आयुष्यात जिंकायचंय? आयुष्यात कुणा कुणाला जिंकायचंय? अरे जिंकताना तरी सांगा, हो मला जिंकायचंय. तुम्ही सोडली आशा? संपलं तुमचं, तुमचं नाही जिंकायचं, मग हात कुठे चाललाय? कुणा कुणाला आयुष्यात जिंकायचंय? आयुष्यात कुणा कुणाला जिंकायचंय? अरे हात वर करणं आपल्याला सगळ्यांना जिंकायचंय, सगळ्यांना जिंकायचंय, हरायचं कुणालाच नाहीये. सगळ्यांना जिंकायचंय ना? एवढी थंड पडली का? तुम्ही काय सांगितलंय का त्यांना वेगळं? जिंकायचंय का? अरे तुम्हाला जिंकायचंय का? मी नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद म्हणालो नाही. हे त्यांना सांगा, मी तुमच्या आयुष्यात तुम्हाला जिंकायचंय का म्हणालो. ते घाबरत घाबरत नेते वर बसले. आपण जिंकायचं म्हणल्यावर आपण इच्छुक उमेदवार आहोत का? गैरसमज होईल, मग हात करू का, एवढा करू का, एवढा. तुम्ही आम्ही प्रत्येक जण आयुष्याची लढाई लढतोय ना, ती आपल्या सगळ्यांना जिंकायची आहे.